दिसते मी? तर chocolate चा रिझल्ट दाखवण्यासाठी लाईव्ह आली आहे. आणि chocolate हे दाखवा ना, हे पहा काय भारी chocolate. हे असे chocolate बघा किती सुंदर सेट झाले आहेत. हे पहा, मी तुम्हाला एक एक काढून दाखवते. काय काय जे आहे ते थोडं सेट व्हायचे बाकी आहेत. ठीक आहे, मी हे पुन्हा ठेवेल. हे पहा किती मस्त. आता काय काय हे थोडे बाकी जे झाले ते तुम्हाला दाखवले मी आणि तुम्हाला कट करून दाखवते, फ्रीज मध्ये ठेवते. हे जे chocolate आहे हे बघा, आता मी तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवते. एकदम सॉफ्ट, अजून बघू शकता. तुला खायचं हे घे. हे बघा, न्यू न्यू खाते आता, न्यू खा. <laughs> थंड आहे का ग? यम्मी आहे. माझं शर्ट घालून फिरते ती. तर बघा खूप मस्त होतात. आता एक घंटा मी असंच ठेवणार आणि त्यानंतर खरं तर हे एखाद्या कंटेनरमध्ये आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. मस्त लागतात, नक्की ट्राय करा. म्हटलं चला तुमच्यासोबत हा रिझल्ट शेअर करूयात म्हणून मी आले होते, कारण आता एवढं दाखवलं तर मग हे नव्हतं होणार, त्यामुळे. सो चला, I hope तुम्हाला आपला जो लाडूची रेसिपी, chocolate ची रेसिपी आवडली असणार. चला भेटूयात, बाय.